नमस्कार, आज पंचवीस फेब्रुवारी आणि आपण सव्वीस फेब्रुवारीचा हवामान अंदाज बघणार आहोत. त्यासोबत हे वातावरण देखील लवकर थांबणार नाही आहे याची देखील माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा, तेव्हाच आपल्या लक्षात येईल की नेमकं हवामानासंदर्भाची पुढची कल्पना काय असते, माहिती काय असते. तर आपल्या शेतीकामामध्ये देखील ती माहिती कामात येत असते आणि आपण हवामान आधारित शेतीचं नियोजन केल्यास नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये शेतकऱ्यांचे हरभऱ्यासारखे पिकं, गहू, ज्वारी हे काढणीस आहेत, त्यामुळे आपण नियोजन देखील करू शकतो. तर सध्या एक हिमालयावरती पश्चिमी आवर्त होता डब्ल्यू डी, तो काहीसा पुढे सरकलेला आहे आणि उद्या देखील आणखीन पाठीमागून एका पाठोपाठ एक पश्चिमी आवर्त येत आहेत आणि एकोणतीस तारखेच्या आसपास देखील पुन्हा एक सशक्त पश्चिमी आवर्त येत आहे. त्यासोबतच अरबी समुद्रामधून जो बाष्पाचा पुरवठा आहे तर तो चांगल्यापैकी उत्तरेकडील भारतामध्ये होत आहेत आणि यामुळे देखील राजस्थान, पंजाब, गुजरात, त्यानंतर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या ठिकाणी देखील चांगल्यापैकी पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये देखील बाष्पाचा पुरवठा वाढणारच आहे आणि जवळपास हे वातावरण असेल तर हे लवकर थांबणार नाही, कारण की जवळपास तीन तारखेपर्यंत किंवा चार तारखेपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. या अगोदर देखील आपण शेतकऱ्यांना हे सांगतच होतो की लवकर हे वातावरण थांबणार नाही आणि खास करून हे वातावरण तीव्र राहणार आहे, यामध्ये जोरदार गडगडाट राहणार आहे, या संदर्भाची माहिती दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आपण बघू शकता की चंद्रपूर आणि यवतमाळच्या पूर्व विभागामध्ये तीव्र असा गडगडाट देईल अशा प्रकारचा एक ढग आहे. आणि आपण जसं काल सांगितलं होतं की जवळपास साडेचार पाचच्या दरम्यान पावसाचं वातावरण निर्माण होईल, त्याप्रमाणे गडचिरोलीच्या उत्तर विभाग आणि काहीसं दक्षिण या ठिकाणी जवळपास साडेचार पाचच्या दरम्यान पावसाचं वातावरण तयार झालं होतं. कदाचित हलका पाऊस देखील झाला असेल या ठिकाणी. आणि आज रात्रीची जर आपण परिस्थिती बघितली तर सॉरी त्यासोबतच नांदेड आणि लातूर, धाराशिव या ठिकाणी देखील चांगल्यापैकी ढगाळलेलं वातावरण आहे आणि नांदेडमध्ये एक ढगाची निर्मिती होत आहे, जवळपास आठ वाजत आहे आता. तर या ठिकाणी सध्या पाऊस चालू असेल, हा ढग काहीसा पुढं सरकलेला असेल, कारण की ही पावणे सातची माहिती आहे, तास सव्वा तास झाला याला, तर जवळपास ढग हा काहीसा या ठिकाणी असेल. आणि आज रात्री जो आहे तर हा काहीसा पुढे सरकून नांदेडच्या दक्षिण पूर्व विभागामध्ये पाऊस देईल, त्यासोबतच तेलंगणाकडे सरकण्याचा अंदाज आहे. आणि हा जो ढग आहे यवतमाळ आणि चंद्रपूरच्या आसपास, हा देखील पुढे सरकून चंद्रपूरच्या पूर्वेकडील विभाग आणि गडचिरोलीकडे पाऊस देण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची स्थिती आहे. जसं आपण काल अंदाज वर्तवला त्याप्रमाणे परिस्थिती निर्माण झाली, परंतु आज रात्री पश्चिमेकडील विभागामध्ये पाऊस सरकण्याची शक्यता थोडीशी कमी आहे. या ठिकाणी थोडासा आपला अंदाज चुकलेला आहे, परंतु उद्यासाठी जे वातावरण आहे तर चांगल्यापैकी बिघडणार आहे. विदर्भामध्ये खास करून याचा प्रभाव जाणार आहे. त्यासोबतच मराठवाड्यामध्ये देखील काहीसा याचा परिणाम चांगल्यापैकी जाणवण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचा देखील काहीसा दक्षिणेकडील विभाग येऊ शकतो. तर छत्रपती संभाजीनगर संपूर्ण घेऊ शकतो आपण आणि जळगावचा देखील काहीसा पश्चिमेकडील विभाग. या संपूर्ण ठिकाणी उद्या पावसासाठी अतिशय पोषक वातावरण निर्माण होणार आहे. या अगोदर देखील आपण सांगितलेलं आहे, शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, कारण की तीव्र गडगडाट होतो, अशा वेळेस विजांच्या दुर्घटना होतात, गारपीट होते. त्यामुळे आपले मुख्य प्राणी असतील किंवा आपण देखील शेतामध्ये काम करत असताना या जीवितहानी होण्याचा धोका असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांना खास विनंती आहे की तुम्ही उद्यापासून अजून काळजी घ्या की जेणेकरून शेतामध्ये आपण उघड्यावरती थांबू नका. वातावरण तयार झालं की आपल्या घरी जा. ज्यामध्ये खास करून जालना, बुलढाणा, त्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली इथपासून तर विदर्भाचा संपूर्ण विभाग इथपर्यंत अतिशय तीव्र वातावरण उद्यासाठी राहणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील गडगडाट होण्याची शक्यता आहे किंवा पाऊस देखील गडगडाट जरी नाही झाला तरी पण पाऊस होईल. पण माझी शक्यता आहे की हलका गडगडाट जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील होण्याची शक्यता आहे. त्यासोबत अहमदनगरमध्ये देखील पाऊस होईल आणि परभणी, हिंगोली, जालना तीव्रच राहण्याची शक्यता आहे. आणि आज जरी रात्री वातावरण नाही बनलं तरी पण उद्या उशीर उशिरापर्यंत वातावरण हे पश्चिमेकडे विदर्भाकडून पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता चांगल्यापैकी दाट आहे. त्यानंतर आता आपण बघूया हवामान विभागाचा अंदाज काय आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या सव्वीस तारखेसाठी बुलढाणा, अकोला, वाशिम, त्यानंतर यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये गडगडाट आणि विजांसहित पावसाचा अंदाज आहे. आणि खास करून अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट अलर्ट दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी गारपिटीची सर्वाधिक शक्यता दिलेली आहे. आणि आपलाही एक अंदाज आहे की या या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे आहे तर चांगल्यापैकी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्या पाठोपाठ जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. तर अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, त्यासोबत आपल्या मित्रांना, नातेवाईकांना देखील शेअर करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.